सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रभाग रचनेसाठी आपण आज इथं पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यासाठी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव इथे उपस्थित होते. सांगोला नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आपण 2011ची जी जनगणना आहे सांगोला शहराची, तर ती प्रमाणभूत मानून त्याच्यावर आपण प्रभाग रचना तयार केलेली आहे. तर आपल्या सांगोला शहराची एकूण लोकसंख्या 34,321 होती 2011च्या जनगणनेप्रमाणे आणि त्यानुसार आपले एकूण 23 सदस्य निवडून येणार आहेत. तर त्या 23 सदस्यांसाठी जी काही प्रभाग रचना तयार केली आहे, तर त्यामध्ये प्रामुख्याने द्विसदस्यीय प्रभाग रचना पद्धती राबवलेली आलेली आहे. परंतु आपली विषम संख्या येत असल्यामुळं आपला एक प्रभाग हा त्रिसदस्यीय होत आहे. तर त्यामध्ये पहिले 10 प्रभाग जे आहेत तर ते द्विसदस्यीय आहेत आणि 11वा प्रभाग जो आहे तो आपला त्रिसदस्यीय आहे. आणि एकूण मग याच्यामध्ये जे काही जागा सुटलेल्या आहेत त्याच्यात नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 6 जागा सुटत आहेत. 27% आरक्षणाच्या नियमाप्रमाणे 27% आरक्षणाच्या याच्यामध्ये 6 जागा सुटत आहेत नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आणि अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी 3 जागा सुटत आहेत. तर त्यामध्ये जे प्रभाग क्रमांक 1 ते 10 जे आहेत ते द्विसदस्य असल्याकारणाने त्याची लोकसंख्या साधारणपणे 3000 इतकी लोकसंख्या सरासरी लोकसंख्या आहे. आणि जे त्रिसदस्यीय प्रभाग जो आहे तर त्यामध्ये 4500 लोकसंख्या एवढी सरासरी लोकसंख्या आपण त्यामध्ये गृहीत धरलेली आहे. ही प्रभाग रचना करत असताना साधारणपणे आपल्याला 10% लोकसंख्या ही कमी किमान किंवा 10% लोकसंख्या ही कमाल अशा प्रमाणात आपल्याला ती प्रभाग रचना करायची असते. त्याचे सगळे निकष पाळून आणि प्रगणक गट कोणताही प्रगणक गट न फोडता आपण ही प्रभाग रचना केलेली आहे. नागरिकांच्या माहितीसाठी सदरची प्रभाग रचना ही नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये तसेच तहसील कार्यालयामध्ये सुद्धा पाहावयास मिळणार आहे. सोबतच या प्रभाग रचनेवर नागरिकांच्या काही हरकती किंवा सूचना असतील तर त्यांनी दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत नगरपालिका कार्यालयामध्ये तशा हरकती व सूचना नोंदवाव्यात. योग्य त्या हरकतींच्या व सूचनांचे नोंद घेऊन माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत किंवा त्यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांमार्फत त्यावर सुनावणी होऊन अंतिमतः आपल्याला अंतिम प्रभाग रचना ही दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी पाहावयास मिळणार आहे. हा सार्वत्रिक निवडणुकीचा प्रथम टप्पा असून यानंतर मतदार याद्या तयार होणे व ॲक्च्युअल निवडणुका या तिसरा टप्पा या क्रमाक्रमाने पुढे येणारच आहेत. तर या अशा पद्धतीने आपण ही प्रारूप प्रभाग रचना केलेली आहे. धन्यवाद. सन 2016च्या जे सार्वत्रिक निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये साधारणपणे 20 सदस्य होते आणि द्विसदस्यीय प्रभाग त्यावेळेस देखील असताना 10 प्रभागामध्ये 20 सदस्य निवडून आले होते आणि 21वे सदस्य हे लोकनियुक्त नगराध्यक्ष होते. तथापि आता जे लोकसंख्येचा वाढता दर आहे त्यानुसार माननीय राज्य निवडणूक आयोगाने साधारणपणे 25,000 लोकसंख्या क वर्ग नगरपालिकासाठी 20 नगरसेवक आणि पुढच्या वाढीव 3,000 लोकसंख्येसाठी 1 नगरसेवक अशा पद्धतीने 34,321 लोकसंख्येसाठी एकूण 23 नगरसेवक म्हणजे 3 नगरसेवक हे वाढलेले आहेत. मागील सार्वत्रिक निवडणुकीपेक्षा 3 नगरसेवक.